श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज आहे श्रावण महिन्यातील पौर्णिमा. या पौर्णिमेला नारळीपौर्णिमा किंवा श्रावण पौर्णिमा सुद्धा म्हटलं जातं. प्रत्येक महिन्यामध्ये येणाऱ्या पौर्णिमेला एक विशिष्ट महत्त्व दिलं जातं. तर या पौर्णिमेच्या दिवशी आपण लक्ष्मी प्राप्तीचा उपाय करत असतो, धनवृद्धीचे उपाय करत असतो. सोबतच आपण पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामधली नजरबाधा, नजरदोष, काही बाधा झालेली असेल, पितृदोष असेल, काही ग्रहदोष असेल तर याबद्दलचे सर्व दोष दूर करण्यासाठी आपण पौर्णिमेच्या दिवशी भरपूर उपाय आणि पूजा देखील करत असतो. त्याचप्रमाणे आपल्याला आज पौर्णिमा, श्रावण महिन्यातली ही पौर्णिमा आहे, तर आजच्या दिवशी आपल्याला एक प्रभावी उपाय करायचा आहे. त्याचबरोबर आज श्रावण महिन्यातला तिसरा सोमवार सुद्धा आहे. तर अशा अशा शुभ दिवसांवर जर आपण काही उपाय केले तर त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळत असते. तर आपल्याला आज आपल्या घराच्या उंबरठ्यावरती एक अशी वस्तू जाळायची आहे ज्यामुळे आपल्या घराची प्रगती होत नसेल किंवा आपल्या घरामध्ये पैसा येण्याचे जे काही मार्ग असतात किंवा आपल्या घरामध्ये कोणतं शुभ कार्य घडत नाही, कोणते चांगले काम होत नाही, म्हणजेच आपल्या घराची प्रगती थांबलेली आहे. तर त्यासाठीच आपल्याला आज संध्याकाळी हा उपाय आपल्याला करायचा आहे. तर याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, बऱ्याच घरांमध्ये किंवा घराच्या व्यक्तींना नजर दोष लागलेली असते. लहान मुलांना लवकर नजर दोष लागते, तर ती नजर आपल्या मुलांवरती किंवा घराच्या व्यक्तींवरती पडली असेल त्याचा त्रास जो आहे तो आपल्या आपल्या घराच्या कुटुंबातल्या व्यक्तींना होऊ लागतो. किंवा एखादा शत्रू असतो, शत्रुबाधा सुद्धा आपल्याला झाली असते. शत्रुबाधामुळे सुद्धा बऱ्याच बाधा आपल्या जीवनात, आपल्या कामात येत असतात. यामुळे आपली प्रगती होत नाही. बऱ्याच वेळा आपण बाहेरून जेव्हा येतो तेव्हा काही निगेटिव्ह एनर्जी आपल्यासोबत आपल्या घरात येत असते. त्यामुळेच आपल्या घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा तयार होते, नकारात्मक ऊर्जा तयार होते. नकारात्मक ऊर्जा तयार झाली आणि आपल्या घरामध्ये आली तर त्याचा त्रास आपल्या संपूर्ण घराला भोगावा लागतो. तर यासारखे दोष आपल्या घरामध्ये असतील, वाईट ऊर्जा जर आपल्या घरामध्ये असेल तर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, संपत्ती टिकत नाही, कोणते शुभ कार्य घडत नाही. आपण जेवढे काही चांगले कार्य करतात त्यामध्ये आपल्याला यश मिळत नाही. तर यासारख्या जर अडचणी ज्या आहेत ते तुमच्या घरामध्ये असतील, म्हणून आपल्याला मार्ग मिळावा यासाठी आपल्याला हे जे काही दोष आहेत ते नाहीसे व्हावे यासाठी आपल्याला आजच्या दिवशी हा एक प्रभावी उपाय जो आहे तो करायचा आहे.
आणि जर नसतील तुमच्या घरामध्ये तरी सुद्धा हा उपाय करा, जेणेकरून तुमच्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची निगेटिव्हिटी येणार नाही, तुमच्या घराला कुठल्याही प्रकारचा दोष लागणार नाही. तर यासाठीच तुम्हाला हा उपाय नक्कीच करायचा आहे. तर यासाठी तुम्हाला काय करायचं आहे की आज पौर्णिमा आहे तर आजच्या दिवशी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. शक्य झालं तर आज तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात जाऊन ते नारळ घेऊन जायचं आहे आणि सोबत तुम्हाला तीन वेलची घेऊन जायची आहे. तीन वेलची आणि ते नारळ घेऊन तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात जायचं आहे, हनुमानाचे दर्शन घ्यायचे आहे. तिथे बसून तुम्हाला एक वेळा हनुमान चालिसाचे पठण करायचे आहे आणि त्यानंतर ते नारळ आणि ते वेलची जे आहे ते तुम्हाला हनुमानाच्या चरणाशी लावून घरी आणायचं आहे. हनुमानाच्या चरणाशी लावून ते तुम्हाला दोघं वस्तू पुन्हा घरी आणायचे आहे. आणि आता तुम्हाला मंदिरात जाणं शक्य झालं नाही तर तुम्हाला काय करायचे आहे की एक नारळ आणि ते तीन वेलची घरातच आपल्या महाराजांच्या चरणी ठेवायचे आहे. आणि हनुमानांचा जर तुमच्या घरामध्ये फोटो असेल तर फोटो समोर तुम्हाला ठेवायचा आहे. घरातच हनुमान चालिसा वाचली तरी सुद्धा चालेल किंवा दत्त महाराजांचा फोटो असेल तिथे लावलं तरी सुद्धा चालेल. जर तुम्ही तिथे बसून सुद्धा हनुमान चालिसा वाचली तरी सुद्धा चालेल. तर बघा, जर जमले तर हनुमानाच्या मंदिरात जा, पण नसेल जमत तर घरातच स्वामींच्या चरणाशी किंवा दत्त महाराजांच्या चरणाशी तुम्हाला ते एक नारळ आणि तीन वेलची जे आहे ते हे दोघं वस्तू त्यांच्या पायाशी त्यांना स्पर्श करून घ्यायचे आहे आणि मनोभावे तुम्हाला प्रार्थना करायची आहे. तुमची जी काही इच्छा आहे ते व्यक्त करायचे आहे. यानंतर तुम्हाला काय करायचे आहे की आम्हाला तीन लवंग सुद्धा घ्यायचे आहे, तीन वेलची सुद्धा घ्यायची आहे आणि तीन कापराच्या वड्या सुद्धा घ्यायच्या आहे. हे तीन वेलची जे आपण घेतलेले आहे ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश या नावाने तुम्हाला घ्यायचे आहे. आता हे सर्व वस्तू घेऊन तुम्हाला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे आणि नारळवरती तुम्हाला ते कापूर जो आहे तो जाळायचा आहे. जर शक्य असेल तर तुम्हाला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे, कारण भीमसेनी कापूर निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचा मानला जातो. भीमसेनी कापूर जर घरात जाळला तर घरातील सर्व नकारात्मक ऊर्जा बाहेर निघून जाते, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येत असते. अशा प्रकारे तुम्हाला ते कापूर जो आहे तो जाळायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तीन वेलची आणि तीन लवंग सुद्धा त्यावरती तुम्हाला ठेवायचे आहे. त्यासोबत तुम्हाला स्वामी महाराजांचा किंवा दत्त महाराजांची आरती केली तरी सुद्धा चालेल. संध्याकाळी स्वामी महाराजांची आरती तुम्हाला म्हणायची आहे, कारण हे उपाय आपल्याला संध्याकाळीच करायचा आहे. संध्याकाळी प्रदोष वेळेवरती हा उपाय आपल्याला करायचा आहे. संध्याकाळी साडेसहा नंतर अगदी रात्री बारा पर्यंत तुम्ही हा उपाय कधीही करू शकता. आरती केल्यानंतर जरी सुद्धा हे जळत असेल तर संपूर्ण घरामध्ये तुम्हाला हे नारळ जे आहे ते फिरवायचं आहे. त्यानंतर ते नारळ तुम्हाला तसंच ठेवून द्यायचं आहे. देवघरासमोर तुम्हाला पूर्ण रात्रभर ते नारळ तसंच तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. पुन्हा तुम्हाला स्वामी महाराजांना प्रार्थना करायची आहे, तुमची जी काही इच्छा आहे ते व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर उद्या दुसऱ्या दिवशी तुम्हाला ते नारळ जे आहे ते वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचं आहे. बरोबर दुसरा उपाय म्हणजेच तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावर उंबरठ्यावर ते सात कपड्याच्या वळ्या घेऊन त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर पिवळी मोहरी घ्यायची आहे, दोन लवंग घ्यायचे आहे आणि दोन इलायची घ्यायची आहे. हे सुद्धा तुम्हाला एका पंतीमध्ये तुम्हाला घ्यायचं आहे किंवा मग मग ज्यामध्ये तुम्ही कापूर जाळत असणार त्यामध्ये तुम्हाला हे सर्व वस्तू घेऊन जाळायचे आहे आणि हे आपल्याला आपल्या मुख्य दरवाजावर ते उंबरठ्यावर ते जाळायचं आहे. तुम्हाला तिथे सुद्धा तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. घरातली इडापिडा जाऊ दे, नजर दोष असेल तर ते सुद्धा जाऊ दे, असं तुम्हाला बोलायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला हे दोघं उपाय आज संध्याकाळी आवर्जून करायचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.